वापटी कुपटी येथे शेतकऱ्यांनी भर पावसात साजरा केला पोळा, बैलची अप्रतिम सजावट. कारंजा तालुक्यातील वापटी कुपटी येथे बैल पोळा सण उत्साहात साजरा केला. शेतकऱ्यांनी आपल्या बैल सजावट करून तोरणाखाली आणलेत. मात्र पावसाने सुरुवात केल्याने भर पावसात भिजत बळीराजाला पूजन करीत आपला आनंद उत्सव बळीराजाने साजरा केला. वर्षभर राबून आपल्या शेतकरी घर धान्याला समृद्ध करण्यासाठी खांद्याला खांदा लावून राबणारा बैल हा शेतकऱ्यांचा सच्चा सोबती असतो. त्यामुळे वर्षभर पोळा या सणाची वाट पाहणारे शेतकरी हा सण अतिशय उत्साहात साजरा करतात. त्यात बैलाला आंघोळ घालणे, त्याला पुसून त्याची सजावट करणे, त्याचे पूजन करणे, त्याच्यासाठी आदरपूर्वक झडल्या म्हणणे आदी कार्यक्रम शेतकरी आनंदात साजरे करीत असतात. त्यासाठी शेतकरी वर्षभर या सणाची वाट पाहून आपली जोडी पोळ्याच्या तोरणाखाली अधिक चांगली दाखवण्यासाठी चढाओढ करीत असतो. असाच उत्साह काल पाहायला मिळाला. यात गावचे पोलीस पाटील गणेश निघोट यांनी शांतता राहावी म्हणून प्रयत्न केलेत. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.